नमस्कार. मोठ्या बाईंनी मनाशी ठरवलेलं असतं की इंदूचा संसार त्या 7 दिवससुद्धा टिकू देणार नसतात. त्यामुळे मोठ्या बाई विंजे सरकारांवरती खूपच चिडलेल्या असतात. विंजे सरकार मोठ्या बाईंना बोलतात, सासूबाई तुम्ही बोलताय ते सगळं मला पटतंय, पण सासूबाई मी सुद्धा माणूसच आहे, तुम्ही असं कसं काय बोलू शकता? सासूबाई अहो जरा तरी विचार करा ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मला काहीही ऐकायचं नाही, मी सांगितलेलं काम अगदी चोख झालं पाहिजे, मला फक्त एवढंच पाहिजे. त्यावेळेला लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई तुम्ही नका काळजी करू, तुम्ही कशाला काळजी करता, सगळं काही नीटच होईल, पण तुम्ही ज्या पद्धतीने माझ्याशी वागताय ती पद्धत चुकीची आहे, प्लीज प्लीज जरा विचार करा ना. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, विचार विचार मी नाही तर विचार करण्याची वेळ तुमच्यावरती आहे, तुम्ही काय करायचं ठरवलंय ते तुम्ही बघा, कारण तुमच्या वागण्याचा त्रास मला व्हायला लागलाय आणि काही झालं तरी तुमच्या वागण्याचा त्रास मला होता कामा नये. मी काहीही सहन करेन पण ही गोष्ट मात्र सहन करू शकत नाही. मला ती मुलगी या घरात नको आहे, तिला कायमचं संपवण्याचं बघा. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना, मी असताना तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. सासूबाई तुमच्या बोलण्याचा खरंच त्रास व्हायला लागलाय, प्लीज सासूबाई तुम्ही विचार करा, कारण तुमचं हे बोलणं मला खूपच लागायला लागलंय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, विचार कसला विचार करायचा आहे, मला कसलाच विचार करायचा नाही, मुळात त्या मुलीला लवकरात लवकर संपवायचं बघा. इकडे इंदू झोपलेली असते, त्याच वेळेला इंदूला कसला तरी आवाज येतो. विंजे सरकार बाहेर त्या गुंडांना सांगत असतात, काम अगदी चोख झालं पाहिजे, कामाच्या बाबतीत काहीही बिघाड होता कामा नये, पैसे मोजलेत मी तुम्हाला, त्या पद्धतीने काम झालंच पाहिजे. तेव्हा मात्र त्या खूपच चिडलेल्या असतात. तेव्हा लगेच ते मोठ्याने बोलतात, कळतंय ना? तेव्हा ते गुंड बोलतात, तुम्ही काळजी करू नका साहेब, काम अगदी चोख होणार. इकडे इंदूला चाहूल लागलेली असते की कोणीतरी आलेला आहे आणि इंदूला कसला तरी वास येत असतो. तेवढ्यात मात्र इंदू बाहेर डोकावते तर तिला 4-5 गुंड घराच्या आसपास दिसतात. तेव्हा मात्र इंदूला काय करावं तेच कळत नाही. इंदू खूपच घाबरलेली असते. तेवढ्यात मात्र इंदू स्वतःशीच बोलते, नाही मला शांत बसून चालणार नाही, मला काहीतरी केलंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही.
लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार केला पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसूच शकत नाही. तेव्हा मात्र त्या खूपच चिडलेल्या असतात. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू काय झालं? कारण अधोक्षज रात्री पाणी पिण्यासाठी उठलेला असतो. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, आदू बरं झालं तू आलास ते. आदू घराच्या भोवती 4-5 गुंड आहेत, ते इथे का आले तेच कळत नाही. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, काय घराच्या भोवती? इंदू थांब, कोणालाही उठवू नकोस, आपण काय ते बघूया. आणि लगेच इंदू आणि अधोक्षज बघत असतात. तेव्हा मात्र इंदू बोलते, आपण व्यंकू महाराजांना उठवूया. व्यंकू महाराज, आपण घरातल्यांनी सगळ्यांनी तयारीत राहिलेलं बरं, नक्की काय करायला आले देव जाणे. तेव्हा मात्र अधोक्षज आणि इंदू घरातल्यांना सगळ्यांना उठवतात, पण अधोक्षज मोठ्या बाईंना उठवायला नकार देतो. सगळेजण काट्या हातात घेऊन उभे असतात. तेवढ्यात खिडकीतून एक गुंड घरात शिरलेला असतो. सगळेजण लपलेले असतात. त्यावेळेला तो गुंड स्वतःशीच बोलतो, या विंजे सरकारने तर सांगितलं की ती मुलगी समोरच झोपलेली मिळेल म्हणून, पण इथे तर कोणीच नाही आहे. तेवढ्यात दुसरा गुंड सुद्धा आत येतो, पण दुसऱ्या गुंडाला सुद्धा बघून खूपच आश्चर्य वाटतं. तो सुद्धा तसंच काहीतरी बरळतो. त्यावेळेला मात्र तो गुंड त्या गुंडाला बोलतो, अरे इथे तर कोणीच नाही, चल आपण बाहेर जाऊया. तेवढ्यात मात्र सगळेजण त्या गुंडांवरती अटॅक करतात आणि त्यांना तूड तूड तुडवतात. आतमधून कसला तरी आवाज येतो म्हणून विंजे सरकार हळूच वाकून बघतात, तर ते स्वतःच्याच डोक्याला हात मारत बोलतात, वाट लागली, आता तर काहीच बोलायला नको, आता जर का काही बोललं तर मात्र सगळंच हातातून निघून गेलं. आता तर मला समजतच नाही की काय करावं ते, पण आता मला शांत राहिलंच पाहिजे. मी जोपर्यंत शांत राहत नाही तोपर्यंत मी काहीही करून कोणत्याच गोष्टी नीट करू शकणार नाही. शेवटी सगळं काही नीट झालेलं असतं. सगळं काही मोठ्याने ओरडत असतात आणि म्हणत असतात, पुरे, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू त्याला सोडू नकोस. त्यावेळेला इंदू त्या गुंडाची मान धरत त्याला विचारते, बोल, तुला हे कुणी सांगितलं करायला? त्यावेळेला अधोक्षजसुद्धा त्याला धरून असतो. तेव्हा लगेच तो गुंड बोलतो, मला विंजे सरकारनी करायला सांगितलं. हे ऐकून मात्र व्यंकू महाराजांना खूपच राग येतो आणि नारायणीताईच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. नारायणीताई खूपच चिडलेली असते. नारायणताई मोठ्याने बोलते, म्हणजे याला सर्व गोष्टींना जबाबदार हेच आहेत, तर या माणसाला ना कधीच सुधारता येणार नाही. मला काहीतरी केलं पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला विंजे सरकार मोठ्याने बोलतात, पुरे झालं. इकडे सकाळी सकाळी विंजे सरकार घरी आल्यानंतर व्यंकू महाराज कसलाही विचार न करता विंजे सरकारांच्या सणसणीत कानाखाली मारतात आणि त्यांना म्हणतात, लाज नाही वाटत? अहो जरा तरी विचार करायचा ना. घरात आलेल्या नवीन सुनेवरती हल्ला करताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? तुम्ही असं कसं काय वागू शकता? मुळात तुम्ही असं वागताना नीट विचार तरी करायचा. मला तर तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास झालाय. तुम्ही असे कसे काय वागू शकता? तेव्हा मात्र विंजे सरकार खूपच चिडलेले असतात. विंजे सरकार मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. आता जे काही आहे ते सर्व तुमच्यावरती आहे. तुम्ही उगाचच माझ्यावरती आरोप करताय. तेव्हा मात्र विंजे सरकार खूपच मोठ्याने बोलतात, अहो तुम्ही मला का मारलं? त्यावेळेला लगेच इंदू बोलते, दाजी तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती, तुम्ही असं का वागलात ते सांगा ना. तेव्हा विंजे सरकार खूपच चिडलेले असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर विंजे सरकारांना व्यंकू महाराज घराबाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.